नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Anganwadi Teacher, बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी मोठी खुशखबर. सेवा समाप्ती वयोमर्यादा वाढली, आता 60 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Anganwadi Teacher update काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Anganwadi Teacher update, बालवाडी शिक्षिका व मदतनीसांसाठी मोठी खुशखबर, सेवा समाप्ती वयोमर्यादा वाढली, आता 60 वर्ष. पहा अपडेट काय सांगतोय. मुंबई महापालिकेच्या बालवाडी आणि पूर्व प्राथमिक वर्गांवरील संस्थांमार्फत मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षिका आणि मदतनीसांच्या सेवा समाप्तीच्या वयोमर्यादेत वाढ करण्यात आली आहे. सेवा समाप्तीचे वय 58 वरून 60 वर्ष करण्यात आले असून मुंबई महापालिकेने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शिक्षिका आणि मदतनीसांना या नवरात्रोत्सवात खुशखबर मिळाली आहे. मुंबई महापालिकेच्या माध्यमातून सध्या मुंबईत 1139 बालवाड्या चालवल्या जात असून त्यात सुमारे 35 ते 40 हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या महापालिकेकडून बालवाडी आणि प्राथमिक वर्गांवर ना नफा ना तोटा, ना नफा ना तोटा या तत्वांवर सेवाभावी संस्थांमार्फत शिक्षिका व मदतनीसांची नियुक्ती ही मानधनावर करण्यात आली आहे. बघा, मुंबई महापालिकेचा नेमका निर्णय काय आहे. संबंधित संस्थांना महापालिकेकडून मानधन अदा केल्यानंतर ते संस्थांमार्फत शिक्षिका आणि मदतनीसांना दिले जाते. यांचे सेवा समाप्तीचे वय हे 58 वर्ष होते, परंतु शासन निर्णयानुसार येत्या 1 नोव्हेंबर 2018 पासून नव्याने नियुक्त केलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे सेवा समाप्ती वय 60 वर्षच राहील. तसेच मदतनीस महिलेला अंगणवाडी सेविका म्हणून पदोन्नती मिळाल्यास अशा सेविकांचे सेवा समाप्तीचे वय वर्ष 60 वर्ष राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार हा निर्णय महापालिका शाळेलाही लागू झाला असून तशा तयार केलेल्या प्रस्तावाला आपल्या मुंबई महापालिकेने मंजुरी दिली आहे. बघा, मुंबई महापालिकेने बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. त्यांच्या सेवा समाप्तीचे वय आता 58 वरून 60 वर्ष करण्यात आले आहे. यामुळे अनेक शिक्षिका आणि मदतनीसांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे. महापालिकेच्या 1139 बालवाड्यांमध्ये हा निर्णय या ठिकाणी लागू होईल. या निर्णयामुळे 35 ते 40 हजार विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे.
नवरात्रीत एकूणच कर्मचाऱ्यांसाठी जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत या कर्मचाऱ्यांसाठी एकूणच ही आनंदाची अपडेट आहे. बघा, एकूणच वय वर्ष वाढवण्यात आलेला आहे. एकूणच 60 वर्ष वयोमर्यादा सेवा समाप्तीचा करण्यात आलेला आहे. बालवाडी शिक्षिका आणि मदतनीसांसाठी खुशखबर आहे. 58 वरून 60 वर्ष करण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला देखील मंजुरी मिळालेला आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तशाच अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.